यानंतर आपण थेट जाणार आहोत. अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. ही थेट दृश्य आपण पाहतोय. कालच अजित पवार यांनी कस्पटे कुटुंबियांशी फोनवरून संवाद साधला आणि त्यानंतर आता अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. या भेटीदरम्यान अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांकडून सगळी माहिती जाणून घेतील, कसटे कस्पटे कुटुंबियांचं सांत्वन देखील करतील. ही थेट पुण्यातली दृश्य आपण बघत आहोत. अजित पवार कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. कालच अजित पवार यांनी कस्पटे कुटुंबियांशी फोनवरून संवाद साधला आणि मी तुम्हाला भेटायला येतो असं देखील अजित पवार यांनी फोनवरून सांगितलं होतं आणि त्यानंतर अजित पवार आता कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. वैष्णवी यांच्या आत्महत्येनंतर राज्यात संपूर्ण खळबळ उडालेली आहे आणि त्याच अनुषंगाने आता अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी गेलेले आहेत. अजित पवार यांच्याकडे न्यायाची अपेक्षा केली जाते. अजित पवार, तुम्ही या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करावी अशी मागणी देखील सर्व स्तरातून केली जाते, कारण अजित पवार गटाचेच हे राजेंद्र हगवणे हे आमदार आणि त्याच अनुषंगाने आता अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. ही थेट दृश्य आपण बघत आहोत. या भेटीदरम्यान नेमकं काय काय घडतंय, कस्पटे कुटुंब काय मागणी करतंय हे बघणं महत्त्वाचं असेल. शिवाय अजित पवार देखील कस्पटे कुटुंबियांना कोणतं आश्वासन देत आहेत हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असेल. कालच राजेंद्र हगवणे आणि शशांक हगवणे या दोघांना देखील पोलिसांनी अटक केली आहे आणि त्याच नंतर आता आज सुनावणी झाली आणि त्यांना अठ्ठावीस मे पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. या सगळ्या घडामोडी पाहता आता अजित पवार कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. या भेटीदरम्यान अजित पवार कस्पटे कुटुंबियांकडून सगळी माहिती जाणून घेतील, कस्पटे कुटुंबियांचं सांत्वन करतील आणि त्यानंतर अजित पवार नेमकी कशा पद्धतीनं पुढे माध्यमांसोबत संवाद साधताना माहिती देत आहेत हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. कस्पटे कुटुंबियांकडून अजित पवार यांना देखील न्यायाची मागणी करण्यात आली होती आणि त्याच अनुषंगाने आता ही भेट अतिशय महत्त्वाची आहे. या घडीची एक मोठी अपडेट म्हणावी लागेल. अजित पवार हे कस्पटे कुटुंबियांच्या भेटीसाठी पोहोचले आहेत. सांत्वनपर भेट अजित पवार घेत आहेत कस्पटे कुटुंबियांकडून. यावेळेस ते सगळी माहिती जाणून घेतील.